अरे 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 काय दिवस वाईट आल्या तर बाटल्या गोळा करायचं बघा. हो का, बघितलं का? बघा कोण आहे. दारूसाठी तर नाही ना गोळा करत. तेवढीच एखादी बाटली भेटली तर भेटली. बाटली कुठला आता फुगात. हो का, बघा काय दिवस आले. देवा गणपती बाप्पा अशी वेळ येऊन देऊ नको बा. काय व
हा दिसो ना का बाटल्या गोळा करतोय.
काय करताय गोळा? किती गावल्या?
हा ठीक आहे बरं काय.
बागताय का तेवढं?
हा बघू.
हो का, इकडं लय दिसत वाटतं. बघा करा गोळा, दोन दिवसात तरी भागन.
हा नाही.
या इकडं. हो का,
काय आता ते दे ना पैसे.
काय?
पैसे दे नाही आता.
हम्म, मी कशाला पण देत असते वे.
आता काय, आता गोळा करावा लागतो.
हम्म, अशी मेहनत करायची, मजा करायची दारू पिऊन तर. हा बया ना ना तर बिघडलं तर काय. आता तर बाटल्याचाच धंदा काढलाय. अगोदर काय मंडाईचा, मंडईने नाही भागलं, आता काय बाटल्यावरच आले बाबा दिवस. तो का लय बाटल्या पिशवी भरून घावल्या तर. कशाच्या बाटल्यात माहिती आहे का तुम्हाला? या पालखीच्या, पालखीच्या. हो का, पालखी येऊन गेलेली, लोक इकडे आलेली, त्या बाटल्या करतात गोळा. अशा काय वाटणी बाटल्या घावल्याच नसत्या, पिशवी भरून बाटल्या घावल्या तर. हो का, असल्या पण आहेत हो का.
कशाला तसला टाकते व्हिडिओ?
अरे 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 अरे, लयच बाटल्या गावल्या तर. अजून एखादी पिशवी आणायची का?
पिशवी नेली वाटतं त्यांनी.
होय, अजून एखादी पिशवी आणायची.
नाही, ह्याच्यातच भरतो दाबू दाबू. एवढ्या लय झाल्या आपल्याला.
अहो उद्याच्याला शिल्लक राहते ना काही. आ
बरं झालं एवढ्या. काय काम करायला लागते लोकांसाठी. तर मित्रांनो, अखेर शेवटी मला पोतभर बाटल्या गावल्या. बघा बघा तुम्ही, आहे का? तर नवीन बिझनेस चालू केला या बाटल्या गोळा करायचा. त्याचे दोन फायदे आहेत. एक म्हणजे आपल्याला पैसे मिळणार रोजीरोटीसाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्लीन राहणार सगळं. कारण ही जी गोष्ट आहे का नाही, ही गोष्ट आता ही गोष्ट तुम्ही सांगितली नसेल किंवा कोणी ऐकली असेल, कोणी ऐकली नसेल, तर ही गोष्ट आहे ना, ही पृथ्वीवरची एकमेव अशी गोष्ट आहे, ही अमर गोष्ट आहे. अमर, हिला मरण नाही. पृथ्वीवर काय अमर असेल तर झाडं झुडपं नाही, तर ही ही अमर आहे. प्लॅस्टिक हे पृथ्वीवर अमर आहे, हे कधीच मरत नाही. हे तुम्ही किती पण वर्ष पुरून ठेवा किंवा जाळलं तरी ह्याच्यातून कार्बन डायऑक्साईड तयार होतो. कार्बन डायऑक्साईडच्या रूपात हे जिवंत राहतं हवेत, आणि पुरून टाकलं तर हे कुजत नाही. हे हाय असंच परत उकरतं, हाय असंच निघतं. तर मग हे काय करायचं, रिसायकल करायचं. बाटल्या गोळा करायच्या, बाजारवाल्याला नेऊन द्यायचं, परत कंपनीला रिसायकल करून वापरतात. परत हे प्लास्टिक वितळून ह्याच्या परत नवीन बाटल्या तयार करून त्याच परत यूज केल्या जातात. मग बाटल्या मी आजपासून नवीन बिझनेस चालू केला, बाटल्या गोळा करायच्या. वेळ मिळाला की जायचं तिथं घेऊन बाटल्या रोज पाहणं पण गोळा करायच्या. बाय.
धन्यवाद.